नमस्कार. महाराष्ट्राचे लोककवी कविवर्य विठ्ठल वाघ यांच्या नावाने गेली 15-16 वर्षापासून कवी प्राध्यापक संदीप जगताप आणि प्राध्यापक जावेद शेख हे मराठी साहित्यामधल्या विशेषतः काव्यसंग्रहाला राज्यस्तरावरचा पुरस्कार देत असतात. यावर्षी या स्पर्धेसाठी महाराष्ट्रातून 175 काव्यसंग्रह प्राप्त झाले होते. या काव्यसंग्रहाचं स्वरूप जे आहे, पुरस्काराचं स्वरूप आहे ते म्हणजे 11,000 रुपये रोख, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र आणि शाल श्रीफळ. या संपूर्ण कार्यक्रमाचं प्रायोजक म्हणून खरं तर मातृत्व सांभाळणारे मॅग्नस फार्मचे सन्माननीय लक्ष्मणरावजी सावळकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली या पुरस्काराचं सातत्याने पुरस्कार वितरण होत असतं. या वर्षीचा हा पुरस्कार जाहीर करताना मला विशेष आनंद होतो, तो म्हणजे नाशिक जिल्ह्यातील जोपूलसारख्या ग्रामीण भागात शेतीमातीमध्ये राबणारा सागर जाधव यांच्या माती मागते पेन किलर या काव्यसंग्रहाला दिला जातोय. खरं तर या काव्यसंग्रहाचं वैशिष्ट्य थोडक्यात सांगायचं झाल्यास की या सागर जाधव यांच्या या माती मागते पेन किलर यामध्ये कृषी संस्कृती जसे विच्छेदक विश्लेषण मांडले जाते, तसेच ती वर्तमान कृषी संस्कृतीवर टोकदार भाष्य करताना दिसते. ही कविता ग्रामीण वर्तमान माणसाच्या जीवनाची कविता म्हणून पुढे येते. त्याचप्रमाणे सभोवताली असलेल्या संवेदना हरवून बसलेल्या व्यवस्थेची सुद्धा ही कविता आहे. कास्तकारांच्या पुढील पिढ्यांच्या वाताहतीचा लेखाजोखा मांडणारी ही कविता आहे. तसेच खेड्यापाड्यातून परागंदा होणाऱ्या कुणब्यांची ही कविता आहे. जमिनी येणे झालेल्या शेतकऱ्यांच्या जगण्याच्या शोकांतिकेची ही कविता आहे. तसेच ती शेतीमातीवर अवलंबून असणाऱ्या कृमिकीटकांच्या, पशुपक्ष्यांच्या वाताहतीची ही कविता आहे. सागर जाधव यांचा ह्या कवितेमध्ये जो आक्रोश दिसतो तो आहे गोठ्यातील हंबरणाऱ्या गायींचा, गर्भार मातीचा, कोरड्या ठाक पडलेल्या पाण्याच्या विहिरींचा, हतबल होणाऱ्या अबलांचा, कुस्करल्या जाणाऱ्या फुलपाखरांचा हा आक्रोश आहे. तसाच हमीभाव मागणाऱ्या शेतकऱ्यांचा आक्रोश, कर्जाच्या ओझ्यानं वाकलेल्या कुणब्यांचा आक्रोश, लाल चिखल झालेल्या अपेक्षांचा आक्रोश, तसाच नियमित पाळी न येणाऱ्या मातीचा आणि गाभण न राहिलेल्या इच्छांचा आक्रोश त्यांच्या कवितेमध्ये दिसतो. आणि म्हणूनच त्यांच्या कवितेचा संदर्भ द्यायचा झाल्यास, परत गेलो उगवत राहिलो, हंगाम धरले पोटाला, पण अधुली रिकामीच प्रत्येक वेळी हाताला, अशी शोकांतिका मांडणारी सागर जाधव यांची ही कविता आहे. खरं तर या कवितेमध्ये व्यवस्थेचं अधपतन, चंगळवादाचं वेड, अपेक्षांचा चिखल, ढोंगांचा गाभारा, गाभडणारी स्वप्न, वर्तमानाची अस्वस्थता, मनाची होरपळ, भ्रष्ट व्यवस्था, आभासी योजना, वांझोटी शासकीय धोरणं, तसेच रूढी परंपरा, श्रद्धा, अंधश्रद्धा, व्यसनाधीनता, चंगळवाद यांच्या कोंडळ्यात सापडलेली ग्रामीण कृषी संस्कृती आणि तिची होरपळ प्रकर्षाने जाणवते. कवी सागर जाधव लिहितात, फॉस्फरस सोडला बुडाला, वेदनेचा झाला गर्भात जाळ, माती मागते पेन किलर, कणू लागला हिरवा माळ, कणू लागला हिरवा माळ. थोडक्यात सागर जाधव यांची जी कविता आहे ती कविता शेतीच्या तुकडीकरणातून येडे होऊन भूमीवर होणाऱ्या माणसांची कविता आहे. ही कविता आहे व्यवस्थेच्या चक्रव्यूहात सापडणाऱ्या असंख्य अभिमन्यूंची. ही कविता आहे ह्युमिकशिवाय न वाढणाऱ्या वर्तमान पिढीची. ही कविता आहे फॉस्फेटशिवाय जगू शकणाऱ्या माणसांची. ही कविता आहे आजपर्यंत गृहीतकं मांडून जगत आलेल्या आशावादी कुणब्यांची. एकूणच कवी सागर जाधव यांची कविता पेनकिलर मागणाऱ्या पायाखालच्या मातीची आणि not reachable होत चाललेल्या गाव मातीचं घट्ट नातं सैल होत चाललेल्या माणसांची कविता आहे. आणि म्हणून सागर जाधव यांच्या या कुणब्याच्या जीवनानुभवाचा अनुभव त्यांच्या शब्दाशब्दातून जागोजागी आपल्याला अनुभवाला येतो. आणि म्हणून सागर जाधव यांचे मी मनापासून पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि त्यांच्या कवितेच्या प्रवासाला या सत्कार समितीच्या वतीनं मी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.